श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी अत्यंत मेहनतीने शेतीमध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या प्रकारची उत्पादनं घेतली आणि आपल्या जीवनाचा कायापालट केला, आपलं जीवन प्रगतीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. आणि असं होत असताना ज्या शेतीच्या जोरावरती आपण पशुपालन केलं, ज्या शेतीच्या जोरावरती आपण उत्तम पद्धतीने कुक्कुटपालन केलं, आज त्याच्यावरतीच या महामार्गामुळे एक मोठा घाला त्या ठिकाणी येत आहे, हे आपण आज पाहत आहोत. आपण पाहिलं तर या आठी गावांमध्ये खूप मोठं क्षेत्र या महामार्गामुळे त्या ठिकाणी जात आहे. एक तर राजुरी गावाचा जर आपण विचार केला तर दक्षिण उत्तर जो राजुरी गावचा मोठा व्यास आहे, बरोबर दक्षिण उत्तर अशाच पद्धतीने त्या ठिकाणी हा रस्ता जात असताना जवळपास एका राजुरी गावातील 300-400 शेतकरी या रस्त्यामुळे बाधित होत आहेत आणि त्यापैकी किमान 15-20 शेतकरी भूमिहीन होणार आहेत. आता शेती हा आपल्या जीवनाचा मूलाधार आहे. जुन्नर तालुका हा कुठल्याही प्रकारचा MIDC नसलेला तालुका आहे, ग्रीन तालुका आहे आणि ग्रीन तालुक्यामध्ये शेती आणि शेतीपूरक व्यवसाय याच्या जोरावरती शेतकऱ्यांना जगायचं आहे. आणि मग जर शेतीच आपल्या हातामधून गेली तर शेतकऱ्यांनी काय करायचं आणि त्यांचं उत्पन्न कशा पद्धतीने मिळवायचं? आणि म्हणून कळकळीची विनंती गेल्या एक वर्षभरापासून आम्ही करत आहोत की ज्या रस्त्याच्या कडेला आपण आता बसलो आहोत हा रस्ता एवढा वाहतोय, इतका चांगल्या पद्धतीचा पुणे नाशिक महामार्ग असताना परत नवीन रस्ता हा किचा घात घातलाय कशासाठी याचा प्रश्न आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे. पण हे जेव्हा नवीन रस्ते होतात त्यावेळेला समृद्धी महामार्गासारखे ज्यावेळेला जमिनीपासून 20-25 फुटापासून उंचीवरून हे रस्ते होतात त्या रस्त्याचा कुठल्याही प्रकारचा फायदा किंवा लाभ त्या परिसरातील कोणत्याही शेतकऱ्यांना होत नाही. आणि मग अशी परिस्थिती असेल तर हा रस्ता गेल्याने आमची ही जी चारही तालुक्यातील शेतकरी आहेत त्यांच्या जीवनामध्ये अंधकार पसरणार आहे. आज आपण पाहतोय की या शेती आणि शेतीपूरक तालुक्यामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये राहत असताना आपण गेल्या अनेक वर्षापासून पाहिलेलं आहे की या तालुक्यामधील शेतकरी हा नेहमी प्रयोगशील राहिलेला आहे आणि वेगवेगळ्या शेतीमध्ये आणि शेतीपूरक व्यवसायामध्ये प्रयोग करून त्याने राज्यामध्ये आपला नावलौकिक प्रस्थापित केलेला आहे, सरकारचे अनेक पुरस्कार प्राप्त केलेले आहेत. पण हे आपण का करू शकलो तर आपल्या हाताशी आपली काळी आई शेती आपल्या हाताशीमध्ये होती आणि आज ही जर जमीन आपल्या हातामधून गेली, आज आपण पाहतोय की इथं असे काही शेतकरी बसले ज्यांची 7-7, 8-8 एकर जमीन जाते. एखाद्या शेतकऱ्याची जर 8 एकर जमीन गेली, परत 8 एकर जमीन तो खरेदी करू शकत नाही आणि पर्यायाने त्याचं, त्याच्या पोराबाळांचं, त्याच्या कुटुंबाचं पुढे काय होणार ही सुद्धा एक मोठं प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या समोर या निमित्ताने उमटलेलं आहे. आणि म्हणूनच आपण सातत्याने गेल्या एक वर्षापासून बाळासाहेब आवटे यांच्या नेतृत्वाखाली आपण सातत्याने संघर्ष करत आलेलो आहोत की या रस्त्याची 100% आवश्यकता नाही. आपण पाहिलं असेल की जमिनी अधिग्रहित तरी किती किती वेळा होऊ द्यायच्या याला काही मर्यादा असते. आज या पूर्व भागामध्ये आपण पाहिलं असेल तर पुणा नाशिक हायवे गेलेला आहे, कल्याण नगर हायवे गेलेला आहे, त्याच्याबरोबर कालवा गेलेला आहे, त्याच्याबरोबर आज आपण पाहतो की नव्याने रेल्वे येणार आहे. परत मध्यंतरी आपण पेपरला बातम्या वाचल्या की लातूर कल्याण महामार्ग होणार आहे आणि परत पुणे नाशिक महामार्ग होणार आहे. एवढे जर सगळेच प्रकल्प एकाच भागातून गेले तर निश्चितपणे त्या ठिकाणी जमिनीची चाळणी होणार आणि अतिशय अल्पभूधारक इथला शेतकरी त्या ठिकाणी ठरेल. आणि मग एवढ्या कमी शेतीच्या जोरावरती शेतकऱ्यांनी जगायचं कसं, हा प्रश्नचिन्ह सगळ्यांच्या पुढे उमटलेला आहे. आणि म्हणून आपण सगळेजण शेतकरी कृती समितीच्या माध्यमातून सातत्याने याच्या विरुद्ध लढा देत आहोत. पण याच्यामध्ये बाळासाहेब आवटे आम्ही सगळ्या मंडळीने अभ्यास केला तर जमीन अधिग्रहणाचे कायद्याचं सोयीनुसार सरकार त्या ठिकाणी अवलंब करण्याचा प्रयत्न करते, हे सुद्धा त्या ठिकाणी बरोबर नाही. आणि म्हणून आतापर्यंत आपण सगळ्यांना खूप विनवण्या केलेल्या आहेत, खूप विनंती केलेल्या आहे की कुठल्याही पद्धतीने एक रस्ता चांगला असताना त्याच्या शेजारून 4 किलोमीटरवरून पुन्हा नवीन रस्त्याचा घाट आपण काय घालत आहात. पण जर माईबाप सरकार हे आपलं पालन करत असतं असं आपण मानतो, त्यांनी आपल्या मुलाबाळांप्रमाणे आपल्या या राज्यामध्ये राहणाऱ्या जनतेची काळजी घेतली पाहिजे. परंतु जर आपल्याला न्याय मिळाला नाही तर आपल्याला या प्रकारे कठीण संघर्षाला येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी सामोरं जावं लागणार आहे. आणि आपण सगळेजण एकजुटीने त्या ठिकाणी संघर्ष करू आणि मला खात्री आहे शेतकरी एकजुटीच्या जोरावरती निश्चितपणे हा रस्ता आपण त्या ठिकाणी रद्द करायला सरकारला भाग पाडू, अशा प्रकारचे आवाहन मी आपल्या सगळ्यांना करतो आणि आपली एकजूट अशाच पद्धतीने कायम ठेवा.